गायकी थोडी बात असावी लागते. ह्या विरार शहरामध्ये धुंदरात असावी लागते, पण स्वतःची किती लाल करावी बुवा. अरे स्वतःची लाल करायला तेवढी तुझी अवकात असावी लागते. बरोबर? बघा आता तो मला बोलते टोपी घाला लावली, टोपी घाला. आता मला दिसत नव्हतं ते लांबनं, बरोबर ना? बोलले बुवा टोपी टोपी काढलं ना टकल्या बुवा म्हणून यांना शिकवली. बोलले ना बुवा, बोलले की नाही? शॉर्टकट मध्ये घेतो, बरंच काय आणलंय रामायण यांचं. यांचा महाभारत काढला ना तर बुवा हे इकडनं उघडं जातील उघडं. तेवढं आपल्याकडे भरपूर काय आहे बुवा आणलंय. बुवा टोपींचा विचार केला. हा खरं सांगतो, विरार नगरीत इतिहास घडला आहे. आज संदीप बुवा समोर हा धुमक बुवा रडला आहे आणि हा फेटेवाला बुवा बघा धुमक, याच्या फेट्याचा तुरा बघा खाली पडला आहे. एक ठोसा, एक ठोसा, एक ठोसा. आता बुवानी वैयक्तिक काढलं, मी वैयक्तिक गाणार नाही, लक्षात घ्या, अजिबात नाही. बघा हा शक्तीवाला पुराणामध्ये अशी कथा आहे, जी स्त्री 6 महिने पुरुष 6 महिने बाई झाली, इकडनं तिकडनं उड्या मारून त्या पुरुषाला एक मुलगी झाली. आता हा विषय तुमचे पंधरे बुवा आहेत ना, त्यांना सांगावं. काय म्हणतोय बघा, वैयक्तिक बोलत नाही, वैयक्तिक काढल्या घाणा ना तुमच्या धुमक ओपनला भेटत नाही, अशी वाट लावली ना बघ, टाइम नाही. अरे इकडून तिकडून उड्या मारुनी, इकडून तिकडून उड्या मारुनी, हा लावतोय साऱ्या टोप्या, हा लावतोय साऱ्या टोप्या. अरे हा बाईचा झालाय बाप्या, हा ना मर्द सामान राप्या.
हा बाईचा झालाय बाप्या ना मर्द हा सामान राख्या. अरे इकडून तिकडून उड्या मारुनी, इकडून तिकडून उड्या मारुनी, हा लावतोय साऱ्यांना टोप्या, हा लावतोय साऱ्यांना टोप्या. वेळ कमी आहे, शॉर्टकट मध्ये हो. ऐका अजून एक गाणं. बंबईवाले केला गुन्हादी. ए संदीप बुवा कहताय देख गुरु को पूछ. अरे पहिला नेसला बाईचं लुगड. ओके बुवा सोबती तुमचे सगळे. आता ऐका गाणं कसं आहे ते सांगा तुमच्या. आता अजून एक ते पहिला नेसला बाईचं लुगड. शक्तीवाला हा शक्तीवाला बाडग्या संदीप बुवाशी बरोबर करतोस तू काय? तुझ्या गावात आज तुझ्यावर असून कुत्रा पण विचारत नाही. आणि तुझ्या झंगटा काढलं ना तर माझ्या नादाला लागू नको, त्या बोलायला पण सांग. एवढा नालायक बुवा संदीप बुवा आहे, नालायक, नामवंत, लायक, यशवंत कलाकार. नाद नाही करणे का बात करते आपण. पहिला नेसला बाईचं लुगड, आता घालून आलाय पगड. करू नको उगाच झगड र तुला रानात करीन उघड. करू नको रानात झगड र तुला करीन रानात उघड. पहिला नेसला बाईचं लुगड, आता बांधून आलाय पगड. पहिला नेसला बाईचं लुगड, आता बांधून आलाय पगड. करू नको उगाच झगड र तुला करीन रानात उघड. करू नको उगाच झगड र तुला करीन रानात उघड. लगेच घेऊ का आता? अजून मिनिटं आहेत का? हा थांबा थांबा, एक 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 लगेच लगेच, हा लगेच ते बोल हा लगेच. बुवानी सचिन बुवांचं नाव घेतलं. अरे उत्तम कलाकार आहे तो, त्याच्या पायाची धूळ नाहीस तू. तू सचिन, तो पण सचिन आहे. सचिन बुवा आणि संदीप बुवाचे संबंध कसे आहेत बुवा? ही गाणी आणि माझ्या गाण्याची कॉपी करता तुम्ही करता बुवा, सचिन बुवाची पण करता. म्हणजे तुमच्याकडे काय बापान काय दिला? आणि मला आज प्रश्न असा वाटलाय, की सगळे म्हणजे सचिन धुमक बुवा म्हटल्यानंतर सगळे कलाकार, संगीतकार, शिष्यवर्ग असतात, पण आज माझा दीपेश दादा भेटला नाही, दिसला पण नाही. खरंच सांगतो दीपेश दादा, कारण का उत्तम कलाकार आहे तो, उत्तम शाहीर आहे. दीपेश दादा सुद्धा भेटले नाहीत अनेक कलाकार बुवा, का मला असं वाटलं म्हणून बोलतोय आता. म्हणून अजून एक विषय चांगला आणि नंतर शेवटचा घेतो त्यांना पण. हा, झाकली मूठ 1.25 लाखाची जगाला दावू नको रे, परस्त्री माते समान आहे. बुवा अजून कोणाचाच बोलतोय मी, कोणाचंही नाव पुढत नाही. मी जर आतमध्ये घुसलो तो कायमचा घुसतो, मी पण मनसेवालाच आहे. झाकली मूठ 1.25 लाखाची जगाला जाऊ नको रे, परस्त्री माते समान तिचा हात लावू नको रे. अरे गोडा अमृत टाकून विषाचे खांदे खाऊ नको रे, आणि रिकाम मडक कपाळ बोडक या जगाला लावू नको रे. अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाप आणि फुलच्या गुण्यात. सगळ्यांना समजेला मला काय बोलायचं आहे, भरपूर काय बोलायचं होतं मला. आणि ह्याच्या पलीकडची पण गाणी माझ्याकडे आहेत आता, टायमिंग कमी. हा लगावार. अरे केलंस आती बुवाना आता झोंबीचा विषय काढलं, बुवाना मी बोललो, वैयक्तिक बोलले तेव्हा मी बुवाना पण बोललो होतो की बुवा आज मी तुमची बायको आहे, तू माझा नवरा आहेस. बुवाना बोललो होतो, आज तू माझी बायको आहेस, मी तुझा नवरा आहे. आणि मग जर बायकोच्या पुढ्यात म्हणजे माझ्या पुढ्यात जर नवरा झोपला नसेल तर पोर कसा होईल? बुवाना एक झोपडीमध्ये दिलाय, झोपवली बुवाना, आता मोठेपणा करतायत म्हणून काय म्हणताय का? हा. अरे केलं असं आती निखल्ली माती, सांगतो तुम्हाला कोऱ्यात. अरे कुणी नसताना घुसलाय वाड्यात, हा झोपलाय दुसरीच्या पुण्यात. कुणी नसताना घुसलाय वाड्यात, हा झोपलाय दुसरीच्या पुण्यात. अरे केलंस आती खाल्लीस माती, केलंस आती खाल्लीस माती, सांगतो तुम्हाला कोऱ्यात, आज सांगतो तुम्हाला कोऱ्यात.
शेवट शेवट शेवटचं गातो, शेवटचं, हा शेवट शेवट. हा. आता फक्त 2 मिनिटं द्या. बुवांचा विषय माझ्याकडे आलेला आहे. बुवा, त्या विषयाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी विचार करेन, प्रयत्न करेन, अभ्यास करेन, नंतर उत्तर देईन. म्हणून हा शेवट घेतो, शेवट ऐका. बुवानी चाल घेतली तीच चाल घेतोय बघा मी कशी ती. सत्तेसाठी लाचार झाले हे हल्लीचे नेते. सचिन बुवांचं गाणं आहे आणि बुवा ती कॉपी करताय. अरे सचिन बुवा आणि संदीप बुवा कोण आहे? म्हणून काय म्हणतोय तो सचिन आणि रसाळ असे नाहीत ते, अजूनही एका जागेवरती ठाम आहेत. म्हणून काय म्हणतोय का, शेर घेऊ का नको? बघा काय म्हणतोय, माझा विचार काय म्हणतोय बघा ऐका. विनंती तुम्हाला आहे, आजही प्रत्येकाला वाटते की राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर महाराष्ट्र वेगळाच होईल. म्हणून काय म्हणताय का, विनंती तुम्हाला आहे अरे उद्धव साहेब राज, ही विनंती तुम्हाला आहे उद्धव साहेब राज, अरे मराठ्यांच्या हितासाठी एक व्हा आज, मराठ्यांच्या हितासाठी एक व्हा आज. तुम्हाला माझी उद्धव साहेब राज, विनंती तुम्हाला माझी उद्धव साहेब राज. चला शेवट. बुवानी काश्मीरचा विषय गायला, गाण्यामध्ये छान गायला बुवा. शेवट गातो, शेवट, जास्त वेळ नाही, शेवट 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 शेवट. हो हो. और इस दिल में आ, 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 गोवानी विषय गायला, छान गाण्यामध्ये गायला. गोवांच्या प्रत्येक शब्दाचं आणि गाण्याचं उत्तर माझ्याकडे होतं, पण वेळ नाही. परंतु त्या पाकिस्तानातून जे अतिरेकी आले आणि त्या आपल्या निष्पाप मराठी माणसा महाराष्ट्रामध्ये त्यांचा बळी घेतलं. म्हणून काय म्हणतोय पाकड्यानो, आज आमचं महाराष्ट्र कसं आहे, आमच्या नादी लागू नका. म्हणून काय म्हणतोय ऐका, शांत चित्ताने ऐका. डोंबिवलीमध्ये म्हणा, पुण्यामध्ये म्हणा, जो हाहाकार झाला, म्हणून काय म्हणतोय ऐका. कंठमणी दाटले आ कंठमणी दाटले हे काळीज फाटले, अहो का त्या हैवानाना कोण आपले ना वाटले, असे का पाकड्याना, असे का पाकड्यांच्या पापमनी साठले, अहो का त्या हैवानाना कोण आपले ना वाटले, का त्या हैवानाना कोण आपले ना वाटले.
का त्या हैवानाना कोण आपले ना वाटले. धन्यवाद रसिको, सेवा केली 15 मिनिटामध्ये. आज खरं सांगतो ऋषिक दादा, तुमच्या सेवेसाठी आम्ही.